सकाळची ना सुरुवात आज माझी खूप लवकर झाली थंडीमध्ये. साडेपाच वाजता इतकं गारठा होतं ना, अक्षरशः कान आळून गेले, इतकं पॅक झालेलं होतं. थंडी तशी बघायला गेलं तर खूप वाढलेली आहे, पण मुलांची शाळा असले की कितीही जरी झालं उठावंच लागतंय. तर डबा करायचा असतो, तर शनिवारी त्यांच्या आवडीचा डबा असतो. जसं की बघा साईपरला जे आवडेल ते मग मी बनवते. त्यांना पाहिजे होतं पोहे, तर म्हटलं चला सगळ्यांच्या नाश्त्याला पोहे पण होईल, डबा पण होईल आणि मुलंही सकाळी चहा दूध आणि थोडंसं खाऊ वाटलं तर पोहे खातात, नाहीतर नाही. तर साईपरनं काय पोहे खाल्लंच नाही, थंडी भरपूर होती. सकाळ एकतर मुलं उठून कुडकुडा लागली होती अक्षरशः, चहा दूध तितकंच पेलं. तर ह्यांचाही नाश्ता झाला, हे गेले त्यांच्या कामाला मळ्याला सकाळ सकाळी लवकर. तर मुलांना घालून ह्यांना घालून निवांत आपली सकाळची देवपूजा इथं माझी चालू आहे. एकदाचा डबा मुलांचा झाला सकाळ सकाळी, थोडंसं टेन्शन जातं डोक्यावरचं. आणि ह्यांनाही वेळेत पोचायचं असतं ना मळ्यात, लाईट सकाळची आहे त्यामुळे वेळेच्या आत गेलं की थोडंसं बरं पडतंय. तर स्वयंपाकामध्ये वांग आणि फ्लावर असं मिक्स रस्सा भाजी केलेला आहे. आणि मुलांच्या शाळा नाही आहे म्हणजे आता नाश्ता डबा गेलाय म्हटल्यानंतर सुकी भाजी का मी केली नाही बघा, फक्त एकच भाजी. कपडे वगैरे सगळे झाले, चपात्या बनवून झाल्यानंतर मी आई आणि निवांत बघा चुलीजवळच पोहे आमचं खाणं नाश्ता चालू आहे निवांत म्हणजे नऊ वाजता, कारण की सकाळी सकाळी आई थंडीत नको म्हणतात, मग त्यामुळं ते कसं होतं पित्ताचा त्रास जाणवतो पोहेचा, त्यामुळं म्हटलं चला निवांतच खाऊया. तर मी इथं उन्हात बसलेली पायरीवरती, इथं ऊन येतंय किचनच्या, तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं, इडली करायची आहे ना उद्या. तर बघा माझं ना राशनचंच तांदूळ आहे, तर तुम्हाला दाखवते. ही जी वाटी आहे ना, ह्या वाटीनं मी तीन वाटी तांदूळ घेतलेला आहे. तीन वाटी तांदळासाठी ना मी दीड वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये ना आपलं हरभऱ्याची डाळ, आपल्या नाश्त्याचा जो चमचा असतो ना रेग्युलर, ते दोन चमचे तेवढं मिक्स करत असते आपली हरभऱ्याची डाळ. आणि जेव्हा मी दळते ना, आता हे तीन तिन्ही ना साहित्य एकत्र भिजत घालत असते. आणि जेव्हा संध्याकाळी आपण दळतो ना पाच ते सहा तासानंतर, ह्याच वाटीनं एक वाटी पोहे मात्र मी दळताना घालत असते. अशा पद्धतीनं मी तर घेते बघा इडलीचं प्रमाण, खूप छान लुसलुशीत अशा इडल्या होतात. फक्त वाटीचं प्रमाण व्यवस्थित पाहिजे. आणि संध्याकाळी दळताना पोहे मिक्स करायचं. तर पोहे मिक्स करताना मात्र बघा पोहे भिजवून तुम्ही मिक्स करून दळा, तर खूप सोपी अशी पद्धत आहे, नक्की बनवून बघा या प्रमाणासकट. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दुपारचे साडेबारा वाजलेत, घरातली सगळी कामं झाली बघा. तर हे पण आलेत मळ्यातनं, थोडंसं काम होतं सांगोला बँकेचं, म्हटलं चला जाऊया. तर खूप दिवस झालं जायचं जायचं सांगोला म्हटलं की काही होत नाही. आजची जर खरेदी थोडीफार होती घरातली ग्रोसरी वगैरे, ते पण करता येत नाही, कारण की आज अमावस्या लागते, तर अमावस्या दिवशी सहसा कुठली वस्तू खरेदी करत नाही. तर चला सईपरी पण येतील, तर ते यायच्या अगोदर पटकन निघायचं आहे, तर परी पाठीमागे लागते. जो ब्लाऊज शिवला होता ते आज मी केले बघा वेअर, तर अशा पद्धतीचा दिसतो. तर चला हे बाहेर मला हाक मारतायत, तर चला म्हटलं तुमच्याशी बोलून जावावं. कसं चला चला सई परी येते, परी मागे लागते लगेच.
ते एक वाजता वाजता आले, एक वाजता. दिवाळीपासून बँकेत जावं म्हणते तर जायचं का होईना. दिवाळीचा सण झालं, परत माहेर झालं, परत लग्न येवं झाली, तर म्हटलं चला आता बँकेची कामं करून घ्यावा. आणि कसं होते, आपली शेतातली जेव्हा कामं संपतात तेव्हा बँक बंद असते, बँक चालू असते तेव्हा आपली पण अर्जंट कामं असतात. तर केवायसीचा हा फॉर्म आहे बरं का, तर ह्यांचं चालू आहे भरणं. फक्त माझं डॉक्युमेंट देणं हे माझं काम आहे. आमचं सांगोल्याचा एरिया तुम्हाला दाखवावं म्हटलं तर हे बघा, मस्त आमचं सांगोला शहर आहे हे. पाच वाजले बघा, बरोबर सव्वा दोन वाजले. तू येत नाही का? ए सोनू, लाईट बंद कर, दरवाजा बंद करू का? तर बरोबर दोन वाजले बघा. सई काय येत नाही म्हणते, तर परी येते. तर भाजी आपल्याला खुडायची आहे, काम होतं, सांगोल्यावरून यायलाच उशीर झाला, काही हरकत नाही. ऊन पण थोडंसं उतरलं. आणि दुसरी गोष्ट, सई परी आले ना, सई नाही येत म्हणते मळ्याला, पण परी येते, तर परीला घेऊन जातोय. हे ह्यात टाक, काय काय घेतय खायला काय येते, हातात घेऊन बसा जा सावकाश पाडशील हा कंपास.
मोबाईल पाहत बसले.
<laughs> बोलवली का आजीला? काय दिलं आजीनं? हादग्याचे. हे बघा, <laughs> हादग्याची फुलं. आई आई हादग्याची फुलं
हा हा. आले का?
हा हाय त्या. हे बघा, अगदी फ्रेश असे हादग्याची फुलं.
खायला देत होते.
हो.
बापूंच्या तिथलं का?
नाही, इथं सर्व आजीच्या इथलं हादग्याचं झाड दाखवायचं सगळ्यांना मला.
हा, तिथं ना.
तर हे बघा, असं साडी खराब होऊ नये म्हणून मी असं वटा बांधते. अवताराकडे अजिबात जाऊ नका तुम्ही. आधी झालेलं उशीर, त्यामुळे म्हटलं पटकन आधी कामाला लागावं. ओ पॉकेटात आहे ते, हरभराची भाजी पडू नये म्हणून.
आई, किती छान असं पॉकेट वाटतंय.
आणि आपली मेथीची भाजी पण उगवा लागली बघा. होय आई, तुम्ही मागणं टाकलेलं मेथीची भाजी उगवा लागली आई, मागणं टाकलेलं
किती छान हो, आई.
कर.
मेथी का हे आहे गाजर आहे ते
ही मी ते मग आता पाणी दिल्यावर उगलं बघ लगे लगे पाणी.
गाजर. आई,
सगळं उगवलंय. हो,
हा.
गाजर तिकडे टाकले.
गाजर तिकट टाकलं, सगळं
मी काय टाकलं नाही आता. आणि पाणी दिलं की मोठी होती.
सगळं उगवलंय सगळं.
आई, तिथं अंड्याची
हो,
पाय देऊ नको तिकडे.
पडले.
ए देऊ नको काय
अंड्याची साल.
ही होय, इथं बाबा ही मटण करून खाते. <laughs> नाही नाही देत पाय.
पाय देऊ नको हा.
चला, हे बघा मेथी सगळे उगवले आणि इतकं पाणी देऊन फळ्या भळ्या का पडू लागले ते एवढं.
हे इकडे सगळं उगवते बघ आता. आणि पाणी दे म्हणायचं त्याला. ही काढून उकडून
हे कावळ घेऊन जाऊया घरी जाताना.
हं.
चला,
ते लगे लगे पाणी द्यायचं असतं. टाकलं की उगवलं कसं नाही बाय म्हणलं.
उगाला उगाला आई, ते त्यांना माहित नव्हतं तिथं मेथी आहे. आणि लसूण बघा मस्त आलंय. आता पाणी देऊन खुरपणी करून मग राख टाकायची नेक्स्ट टाइम. हो ए पडशील नको, बघू नये, आम्ही जातो बाई खुडायला, उशीर झाला आधीच. होय आई, बघा ही घेतलं होतं, ही खुडलं होतं
फुटले.
हा त्या डांबापर्यंत, मग ही घेते.
हम्म. ती चरून.
काल खुडलं असेल.
नाही दिसतंय खुडले, लगे ओळखायला येते की ही खुडले. हे घेवा ही ही हम्म.
हम्म.
जबलपुरी लगेच ओळखायला येते आई, जबलपुरी लगेच ओळखायला येते. ह्याची पानं मोठी येते का नाही, पण चवीला तीच चांगलं की.
हम्म. हम्म, चवीला.
मग काय तर. हे करड ना बियासाठी ठेवले. चरचरते की पायाला.
आई, मी एक रिक्वेस्ट करू?
हो. कसलं रिक्वेस्ट आणि?
मला पण खोडायचंय.
ए नको ग बाई, परी खुडते म्हण परी.
<laughs> आ?
नको बाबा, हात होते.
<laughs> खराब होते का?
आई, किती छान हिरवगार, किती छान दिसते ग.
हा हम्म, छान पण दिसते.
आई प्लीज.
हो नको, आजीला विचार.
आजी.
आणि काल काय झालं माहितीये का, हरभरा कोण पण आम्ही खुडायला म्हणजे खुडून जाऊन सांगतो, आपल्यासाठी पण फायदा, त्यांना पण भाजी खाण्यासाठी फायदा. तर बरंच दोन लाईन खुडले ते नाही, तर दोन लाईनी बघा.
हो काय, इथं पण कुठलं इथं इथं.
हा, शेजारच्या आत्याने खुडले.
ही खुडलंय का?
हे तुम्ही घ्या, हे तुम्हाला सोडले, हे मला घेतलंय. खुडले लगेच कळते आई शेंड. आणि ह्या वर्षी गवत नाही, एक बरं आहे गवत ग.
हम्म.
गेल्या वर्षी लय गवत होतं काँग्रेस. गेल्या वर्षी वीस भर बाया गेलते की काँग्रेसला हरभऱ्याला, हरभऱ्याला खुरपायला. मग काय परवडलं नाही काय नाही. संध्याकाळचे बघा पाच वाजले, तर इतकी भाजी अशी खुडली. पाच वाजले आत्या, तर इतकी भाजी खुडली बघा. एक वजन जर केलं तर चार चार पाच किलो सहज होते भाजी. इतकी अशी भाजी खुडली, अगदी हिरवीगार. आंब इतके लागले ना, म्हटलं चला इथंच आपलं हात धुवून जावावं. तर दारं भरलं का नाही विचारते ते, अजून थोडंसं राहिलंय.
आई, तिकडे दगड बघ किती छान झालेत.
हो
ओक
हम्म, दगड नाही बाई ते, माती आहे.
ती ही माती पण किती छान झाले अगं ते.
ती छान झाली तर मका छान येते. हा
आ?
चला चला.
तोच पाय बिचकला.
हम्म, चल सावकाश चल बाहेर चल. म्हणून तर बाबा आत येऊ नको म्हणतो ते. चला धू चल.
मग जर नाही मी बघते किडे आणि मुंग्या पोहतात.
आणि जसं पाणी दिल ना तसं बघा ते मग वर येते. चला. आणि पाणी द्यावंच लागतं. काय होते बघा, ओल्यात पक्षी येत नाही, तर पाणी जर नाही दिलं, आता हे बारीक बारीक जे आता हे जे अंकुर फुटायला येत नाही मकाचे, जर पटकन पाणी नाही दिलं तर ते दाना पूर्ण उपसून खातात.
आई,
हे बघा हे आहेत इथं. ए चल पिलो.
हा आई, पहिला मातीनं धुवायची ना भांडी ती.
हो आता साबण लावत होते ते.
मी आता मातीनं हात धुतला.
होय, ऑर्गॅनिक साबण. चला चल. आणि मी विहिरीचं पाणी नाही आहे तर नदीचं पाणी आहे बघा. परी खाली बघ कोंब बर का,
मला नाही खाऊ वाटत.
तू नको खाऊ, मी बघायला आले. लकडलेत बघ.
ती आई पण इथं हे आहेत ना तिकडं लय पिकले.
हम्म हम्म चल तुरट आहेत बघ. आमच्या शेजारीच माझ्या चुलत दिराचं ना हादग्याची शेती आहे बघा, परी तोडा लागले. तर असे असतात बघा हादग्याची झाडं. तर यांनी सवाळून नको बास आहे ते फुलं दिले आजीनं, सवाळून सवाळून आजीनं बघा दिले असं, <laughs> म्हणजे परीच्या आजीनं.
आई, वरची तोड ना, वरची तोड. नाही अजून तोड.
तर हे बघा सेम कोबीची भाजीसारखी भाजी लागते, अगदी ताजे ताजे हादग्याची फुलं. बास की. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. तर इथलेच मी ह्यांच्याच बागेतले ना चेरी तुम्हाला दाखवलेली होती.
पाणी सोड.
जसं की बघा हम्म तुती, हो का, तुती तिथं आहे.
आई, तुती मला खायची. आई, का मी आणू?
बऱ्याच प्रकारचं असं त्यांनी खाद्य केलं. परी पाणी दिलं पाय घसरेल.
चल ना.
बऱ्या बऱ्याच प्रकारे असं त्यांनी खाद्य केलंय. जसं की बघा हे बाबळीचं आहे शेळ्यांसाठी, हादग्याचं पूर्ण हे बागच आहे हो का. ए जे मागं फवारतात ना माझे सख्खे चुलत दीर आहेत, म्हणजे आमच्या आईंचे आईंचं पुतणं बरं का आमच्या. तर हा तुरी उन्हाळी उन्हाळी तुरी, तर ह्यांनी बघा उन्हाळी तुरी केली आहे. तर त्यांनी पण पै सुरू आताच त्यांनी म्हणजे असं प्रयोग केला उन्हाळी तुरीचा. तर काल आम्ही हा मका जरा मका काढल्या काढल्या तुरी केले हो. काल आम्ही त्यांना दिलेली हरभऱ्याची भाजी. आज त्यांच्यात भाऊ म्हणाले की भरपूर असं ना राजगिरीची भाजी आहे, घेऊन जावा काकी वहिनी. म्हटलं चला तर घेऊन जाऊ. शेती असला तर शेजार शेजारचा एक फायदा आहे, मिळून मिसळून आपलं खातो आणि ताज्या ताज्या भाज्या खायला मिळतात. बऱ्याच ताईंची अशी म्हणली होती हरभऱ्याची भाजी द्या ताई, या तुम्ही तुम्हाला भरपूर भाजी देते. झालं आता उद्याच एक दिवस खुडलं की मग आपलं भाजी कुडायचंच पूर्ण होऊन जाते. खाली हम्म आपल्या विहिरीपाशी आहे या. तर आपलं त्यांचं शेत अगदी लागून लागून आहे. पिकामध्ये उगवलंय हो, तांदळाची भाजी कशी उगवते तशी. <laughs> तर खुरपत चालू आहे त्यांचं. म्हणलं ते अशी भाजी खराब करून घेण्यापेक्षा आपलं पोटात गेलेली बरं. हे बघा किती दाट भाजी आल्या, तुम्हाला दाखवते, अगदी दाट. हे बघा आई इथं लय आहे कवळी कवळी. हे बघा किती भाजीच भाजी हरभऱ्याची. हे हरभऱ्याची बघा, हरभरा तोडून तोडून हरभऱ्याची भाजी येते. आपलं राजगिऱ्याची भाजी हे बघा. हे बघा इतकं आणलं राजगिरा, आणि मी राजगिरा काढलं, आईनं तांदळाची भाजी काढल्या आणि ही हातगा ह्याच्यामध्ये घालायचंय. आज काय शनिवारच्या भाज्या आणायचं काय गरज नाही, भाज्या आणायचं काय गरज नाही आज. आज शनिवारचा बाजार आहे. <laughs> हादग्याची फुलं झाली भरपूर. आणि हे बघा भरपूर अशी आईनं आता बांधूनच ठेवलं ह्याला. आपली ताजी हरभऱ्याची भाजी भरपूर होऊन गेलं. परी गेल्या शेळ्याकडं, शेळ्याकडे गेल्या परी, शेळ्याकडे गेल्या शेळ्याकडे. हम्म जर खेळून येते म्हणली.
खूप.
हा.
ती
हम्म, ठीक आहे.
शेळीचं नाव ठेवलंय म्हणते खुशी शेळी शेळीचं.
हम्म, बरं आहे.
माझ्याकडे येते ग सारखं ती.
होय.
होय.
तिथं गेल्यावर.
हा, म्हणजे आपण ती ती लसूण कांदा टोचायला आलतो ना, तेव्हा तेव्हा गेलती, तेव्हा पण माझ्याकडे आलती ती.
हम्म. हम्म. द्यायचा कापसाच्या बायकाशी.
आई,
कापूस वेचताना का मग पाहते ना
हम्म. पातीला सगळं झाकण बिकण सगळं गेलं.
साखर चहापत्ती. आईंचं असं म्हणणं आहे कापूस वेचायला बाया होते ना तेव्हा पाऊस असायचा तर आई चहा करून द्यायचे. तर ह्या चुलीवरून लक्षात आलं बायकांना चहा म्हटल्यावर इथलं इथं म्हटल्यावर मजा आहे की मग गरम गरम. <laughs> आणि ह्यांची चूल आहे इथलं म- मळ्यात बरोबर मटण बनवतात. आधी तिथं आत पत्र्यामध्ये होती, तिथले काढून आता इथं ठेवलेत.
आई, त्या कागदात काय सांगा पुढे?
मीठ असेल, मीठ ठेवलंय मीठ पोराने चुलीवर.
हा.
काय आहे?
मीठ मीठ
पुढे तर. हम्म.
आस्कर पडचेल बाबा याच्यात. आता चला अंधार व्हायला लागलाय.
बाबा गेले हा.
मोटर बंद करायला गेले ते, मोटर बंद करायला गेले ते. आता घायला होते ते, हे सगळं भरून ठेवायचंय.
जाळायचं.
होय होय, संध्याकाळच्या वेळेस हरभरा बघा किती छान दिसतोय. संध्याकाळच्या वेळेस एकदम चमक येते का नाही.
हम्म हम्म.
हरभऱ्याची, हातग्याची फुलं, राजगिरीची भाजी, एवढं सगळं भाजी आहे त्याच्यात. बघा ते बघ, आ लय केलंय.
गोळा केले, एवढे गोळा केले.
तांदळाची, मेथीची भाजी होती पण आता राहू दे, एवढ्या भाज्या हिरव्या आहेत परत मेथीची. फक्त गच्च धर काय पर येतंय.
का तिला तिला कसं येईल का घेऊन?
मग माझ्या हातात पिशवी आहे.
ही पिशवी इथं अडकुली असती, ही हातात दिलं असतं can.
नाही, कॅन्ड आहे, कॅन्ड आहे, कॅन्ड आहे, कॅन्ड आहे, नको. यातनं आले आले बघा सगळ्यांसाठी ठेवला चहा आणि सगळे चहासाठी बसलेत आणि चहा पेत पेत आमच्या गप्पा असतात. आज शनिवारचा बाजार आहे. बटाटे आणा, कांदे, कोथिंबीर आणि वांगी.
बाकी काय नको.
बाकी आता भा हरभऱ्याची भाजी आहे. उद्या परवा मेथी आणतोय, कशाला आणायला भाजी आलंय.
हा.
फ्लावर कंटाळा आलाय.
फ्लॉवर.
बरं भेंडी असेल तर भेंडी आणा, हिरवी भेंडी. हा आ बटा हा बटाटा
बटाटा, बटाटा,
बटाटे आहेत वाटतं.
आणा. बटाट संपले,
बटाट, कांदा.
कांदे आणावं लागतं.
टोमॅटो आणा.
हा टमाटर कसे आहेत बा?
कांदा, बटाटा.
टमाटर का टमाटर टमाटो परेशानी आहे ग. हा टमाटर वय
टमाटे बी आहेत वाटतं. आहे ते.
नाही, टमाटर दोनच आहेत, आणा. हम्म. आणि बघा फ्रेश झाले आणि भांडी घासून आले. भरपूर अशी भांडी होती सईपरीची, डबे चहा पाण्याचे. तर म्हटलं चला भाजी नीट करून घ्यावं. आणि ही भाजी ना आले आले आता मी काय करणार आहे, बाहेर पण वाळत घालणार नाही, म्हणजे आता धुकं पडते बाहेर, तर आतमध्ये फॅन खाली पूर्ण पसरून घेणार, जेणेकरून वापरणार नाही. बघा ही भाजी, हादग्याची फुलं का हाय असं फ्रीजमध्ये ठेवलं तर चालतंय. आणि मला आता जितकी राजगिरीची भाजी पाहिजे ना, राजगिरीची भाजी म्हणजे निवडणं चालू आहे. आणि भरपूर असं लसूण पण सोलून घेणार आहे. आणि ह्यांनी बाजार आणले बघा. बाजारात काय एवढं काय नाही, कांदा, टोमॅटो, परत कोथिंबीर आहे. कांदा कसं किलो आहे हो?
कांदा चाळीस बरं आलं की, पण या काही निवडून आणत नाही काय लागलाय. झालं एवढंच आणले. आणि कोथिंबीर बघा, आणि कांदे आता बऱ्यापैकी थोडे उचललेले आहेत. काय म्हणजे बटाटा पन्नास रुपये? अहो बटाटे महाग झाले की. आणि कधीही ना कांदा आणि टमाटर बंद करते. तर आज म्हणलं मिक्सरमध्ये वगैरे मी बारीक करण्यापेक्षा लसूण तर खलबत्त्यातच बारीक करावं आणि गॅसवरतीच आज करणार आहे स्वयंपाक. म्हटलं चला फक्त म्हणजे राजगिऱ्याची भाजी आणि भाकरी करायची आहे. तर तसं बघायला गेलं तर सकाळी मी ज्वारीची भाकरी केलेली होती, तर मला आहे भाकरी, फक्त आईंना आणि ह्यांना करायचं आहे आणि साईपरला बस. तर एक तर चपाती किंवा भाकरी, त्यामुळे शॉर्टकट स्वयंपाक आहे. म्हटलं चला गॅसवरतीच करावं. आणि राजगिऱ्याची भाजी बघा स्वच्छ असं धुवून घेतलंय, आता कापून घेते एकदम बारीक. तर राजगिऱ्याची भाजी उरकं असं म्हणजे जसं की आता आपण म्हणतो ना हरभऱ्याची भाजी वगैरे धुवायची नसते, पण राजगिऱ्याची भाजीला मात्र <laughs> बाकीच्या सगळ्या भाजींना मात्र धुवायचं असतं. हे बघा एकदम असं बारीक मी कट करणार आहे भाजी. चला कट करते आणि मग तुम्हाला रेसिपी दाखवते. जे नवीन ताई असतात ना त्यांना माहिती नसते, जे नवीन शिकाऊ स्वयंपाक करणार असतात तर त्यांच्यासाठी पण दाखवावं लागतं ना. म्हटलं चला मळ्यातली ताजी भाजी छान अशी शेअर करावी. तर राजगिऱ्याची भाजी ना निवडून घेतली, जितकी पाहिजे तितकं निवडून घेऊन ना स्वच्छ धुतली. धुतल्यानंतर बघा असं कट करते, जास्त बारीक पण नाही आणि मोठं पण नाही. जास्त बारीक पण कट केलं ना एकदम गिजगा होऊन जाते भाजी ही. आणि ही भाजी जशी आपण तांदळाची भाजी बनवतो ना सेम त्याच पद्धतीची ही भाजी बनते, तर खूप छान लागते ही भाजी. तर लसूण सोललं छान असं ठेचून पण घेतलं आहे बघा. जितकं जास्त लसूण तितकं भारी लागतंय. इतकंच की ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त वापरायचं, एक नंबर आपली भाजी अशी होऊन जाते. हे बघा छान असं बारीक कट केलंय. तर खूप दिवसातून राजगिरीची भाजी खाते मी आज. तर आज प्लॅन माझा काय होता माहितीये का, हरभऱ्याची भाजीच खायची होती मला, पण आता राजगिरा मिळाला तर चला म्हणलं राजगिराच बनवावं. आणि आज गॅसवरती स्वयंपाक करणार आहे मी. लसूण छान परतलं का नाही त्याच्यामध्ये भाजी आणि आपलं मीठ टाकून परतून घ्यायचं. तर चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्हाला चिरल्यावर इतके दिसते ना फसाल, मीठ घालताना थोडं जपूनच, कारण की ही भाजी बघा निम्म्याची ही निम्म होऊन जाते, त्यामुळं मीठ टाकताना थोडंसं कमीच टाकायचं आणि एकसारखी छान परतून घ्यायची. आणि काय नाही याच्यामध्ये पाण्याचा वापर किंवा काही करायचं नाही, एकसारखं परतत परतत राहायचं. मस्त अशी भाजी होते. भाजी झाली की तुम्हाला दाखवते. परतत राहायचं. आणि राजगिऱ्याच्या भाजीला एक वैशिष्ट्य आहे, तर हे बघा असं पाणी जमा होतंय, तर हे सगळं पाणी आटवून द्यायचं. का माहितीये राजगिरीच्या भाजीमधून ना जेव्हा मी सुरुवातीला जेव्हा मी लहान असताना पहिल्यांदा राजगिरीची भाजी केलते ना, असं जांभळं जांभळं पाणी सुटलेलं तेव्हा मी घाबरलेच होते, पण राजगिरीच्या भाजीमध्ये तो कलर येतोच पाण्याचा. तर पाणी आटोस तर मात्र ह्याला बघा झाकायचं नाही काय नाही, झाकलं तर परत ह्याला पाणी सुटते. बिना झाकताच हलवा नाही तर आपल्याला एक अंदाज कळतोच भाजी होते की नाही, आणि खायला पण एकदम रुचकर मस्त अशी भाजी होते. तर हे सगळं आता मी पाणी आटून देणार आहे. बघा मी तर अशा पद्धतीचं छान असं राजगिरीची भाजी बनवले आणि जे ठेचलेलं लसूण असतं ना मस्त एक नंबर लागतं दाताखाली आल्यानंतर. तर चला ह्याला ठेवते झाकून आणि चपात्या बनवायच्या, त्यामुळे आता मी गॅसवरतीच बनवणार आहे. चपात्या पटकन उरकते. आणि दुसरी गोष्ट तर जी राहिलेली भाजी वगैरे आहे सगळं निवडलेलं तर सगळं पसारा तसाच आहे. म्हटलं चला आईंना भूक लागते ना लवकर, तर पटकन भाजी आणि चपाती आवरावं. मग नंतर ना हे जे निवडलेलं आहे एका बाजूला सगळं निवडून ठेवलेलं आहे तर ते सगळं काढून मला झाडून काढून घ्यायचं आहे. तर असा होता बघा आजचा ब्लॉग. आणि खूप छान ताई सगळे अगदी मनापासून कमेंट करतात सगळ्यांसाठीच, सईपरीच्या स्केचसाठी, ह्यांच्यासाठी, आईंसाठी. तर सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. तर कसा वाटला आजचा ब्लॉग आणि चॅनलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.